हिवाळा चालू झाला ना, की मार्केटमध्ये ना ओल्या तुरीच्या शेंगा येतात आणि त्याच्या त्याचे वेगवेगळे पदार्थ आपल्या महाराष्ट्रामध्ये बनवतात. जसं की तुरीच्या आमटी, नंतर तुरीची ग्रेव्हीची भाजी, अ, त्यानंतर ना उसळ, अशा पद्धतीने वेगवेगळ्या भाज्या आणि वेगवेगळ्या प पद्धतीने आपण ते ओली तूर खातो. तर आज मी तसेच खिचडी बनवली आहे. तर चला मग बघूया ते कशी करायची. आता इथं मी साहित्य घेतले. अ, तर सगळ्यात पहिल्यांदा तू तुरीची शेंगा आहेत ते सोलून घेतले आहेत. ते एक कप साधारणतः घेतले आहेत मी. त्यानंतर ना इथं टोमॅटो घेतलेला आहे, बटाटा घेतलेला आहे, कांदा, शेंगदाणे घेतलेत मूठभर. त्यानंतर सुक्या लाल मिरच्या, जे की हिरव्या मिरच्या सुक्या लाल झाल्या होत्या तेच घेतलेले आहेत. अद्रक, लसूण, कोथिंबीरीची पेस्ट घेतलेली आहे आणि तांदूळ. आता इथं कुकरमध्ये करणार आहे मी, तर याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर तीन ते चार चमचे मी तेल टाकले. त्याच्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. जिरे तडतडले ना की कांदा टाकून घ्यायचा आपल्याला. मी सगळंच हे सिंपल करणार आहे, कारण आपण सिंपल खिचडी केली ना मग त्याची टेस्ट आहे जी आपण तुरीच्या दाण्याची ती छान येते त्याच्यामुळे. त्यानंतर ना कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर ना सुकलेल्या लाल मिरच्या घालायच्या आणि शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे तेलात छान परतले ना की टेस्टलाही छान लागतात. त्यामुळे शेंगदाणे तेलातच घालून घ्यायचे आणि छान परतून घ्यायचे. त्यानंतर हे सगळं परतून झालं ना की मग आपल्याला आपल्याला घालायचे आहेत अद्रक, लसूण, कोथिंबिरीची पेस्ट. आता ही लसण, अद्रक आणि कोथिंबिरी तिन्ही मी समान प्रमाणात घेतलेलं आहे आणि त्याची पेस्ट केलेली आहे. त्यांनी स्वाद छान येतो आपल्या खिचडीला. बाकी जास्त विशेष काही मसाला घालायची गरज नाही आहे खिचडीला. त्यानंतर खडे मसाले वगैरे अजिबात वापरायचे नाही, असेच छान लागते. त्यानंतर नाही आपले तुरीचे सोललेले दाणे टाकायचे सगळे आणि व्यवस्थित मिक्स करायचे. आणि आणि तेलातच छान फ्राय होऊ द्यायचे. तेलात छान फ्राय दिले ना की चवीलाही छान लागतात ते. दोन तीन मिनिटं परतून झालं ना की मग त्याच्यामध्ये कांदा सॉरी टोमॅटो आणि बटाटा टाकून घ्यायचं. तुम्हाला दुसऱ्या कोणत्या भाज्या टाकायच्या असतात तर ते टाकू शकता. पण मी तुरीची विशेष करून बनवत असल्यामुळे मी फक्त तुरीत जास्त टाकलेले तुरीच्या दाणे, बाकी जास्त काही भाज्या आणि मसालेसुद्धा टाकलेले नाही, कारण त्याची टेस्ट कमी होते म्हणून. त्यानंतर ना तांदूळ मी घरचाच वापरलेला आहे, जो की आपण नॉर्मल कोलम खातो तो स्वच्छ धुवून तोही टाकलेला आहे. तो तुम्हाला बिर्याणी तांदूळ वापरायचा असेल तर तोही वापरू शकता. तर तांदूळ व्यवस्थित मिक्स केलं, दोन मिनिटं तेलातच परतू दिला आणि गरम पाणी टाकलं. जेवढं तांदूळ घेतलं होतं त्याच्या दुप्पट पाणी, म्हणजे भात आपला थोडासा सैलसर मोकळाच होईल आणि मोकळाच करणार आहे मी. जुनं तांदूळ असेल तर पाणी जास्त घातलं तर काही हरकत नाही, पण बरोबर पाणी घातलं तर मोकळा भात होतो. चवीनुसार मीठ टाकायचं, व्यवस्थित हलवायचं आणि कुकरच्या दोन शिट्ट्या घ्यायच्या. कुकरच्या दोन शिट्ट्यामध्ये आपला मस्तपैकी मोकळा फट्ट आणि लफलफ भात होतो. आता तुम्ही बघू शकता कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मस्त आपला भात सुद्धा झालेला आहे आणि मोकळा झालेला आहे. घरच्या तांदळाचा केलेला आहे मी, एकदम टेस्टी आणि मस्त लफलफ झालेला आहे. तर आता मग काय खायला घेऊया.
आणि याच्यासोबत ना थंडीच्या दिवसामध्ये मस्त कढी खायला खूप वेगळीच मजा येते, कारण खूप टेस्टी लागते. तर त्यासोबत मी शेंगदाण्याची चटणी, कांदा, भाजलेला पापड, तळलेली मिरची आणि खिचडीचा बेत. तुम्ही या असा बेत ह्या थंडीच्या दिवसात ना नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि तुम्ही जर ही कधी खिचडी केली नसेल तर नक्की ट्राय करा, खूप टेस्टी लागते. आणि तुरीच्या शेंगा आता बाजारात येतच आहेत, तर त्याचे नवनवीन पदार्थ सुद्धा मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि मस्तपैकी गरम गरमागरम तूप घ्यायचं वरून आणि एन्जॉय करायचं. खूप टेस्टी असा हा भात होतो. I hope तुम्हालाही माझी रेसिपी आवडली असेल आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ भेटूया. चला बाय.